नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग बापू बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते अपघात कमी करणे याकरिता उपाययोजना म्हणून वाहतुकीचे नियम पाळणे, हेल्मेट परिधान करणे, तसेच सोशल मीडिया व सायबर क्राईम व महिलांसंदर्भात होणारे गुन्हे, अंमली पदार्थांचे सेवन यावर आळा घालणे या संदर्भातील माहिती व मार्गदर्शन करण्याकरिता वाहतूक विभागाकडून एक दिवस शाळेकरिता हा कार्यक्रम प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या गुरुवारी शाळांमध्ये राबवण्यात येणार आहे. आज गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी तळेगाव वाहतूक विभाग प्रभारी विशाल अशोक गजरमल व स्टाफ यांनी एक दिवस शाळेकरिता या कार्यक्रमाअंतर्गत यशवंतनगर येथील इंद्रायणी इंग्लिश मीडियम स्कूल येथे इयत्ता आठवी व नववीतील विद्यार्थ्यांसाठी वाहतूक नियम, अपघात कमी करणे, त्यावरील उपाययोजना तसेच अंमली पदार्थ सेवन, सायबर क्राईम व महिलांसंदर्भात घडणारे अपघात अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केले. एक दिवस शाळेसाठी हा कार्यक्रम यापुढे प्रत्येक दुसऱ्या व चौथ्या गुरुवारी तळेगाव दाभाडे शहरातील शाळांमध्ये आयोजित केला जाईल. वाहतूक नियमन व वाढते अपघात टाळण्यासाठी तसेच हेल्मेटचा वापर गरजेचा आहे. दुचाकी चालक व मागे बसलेल्या सहप्रवाशांनी हेल्मेटचा वापर करावा याचे प्रबोधन करण्याकरिता तसेच नवीन पिढीला व्यसनापासून परावृत्त करणे, सायबर गुन्ह्यांची वाढती संख्या पाहता त्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रबोधन घडवण्यासाठी एक दिवस शाळेकरिता या कार्यक्रमाचा उपयोग होत असल्याचे तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांनी चॅनलशी बोलताना सांगितले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.